नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. बेंदूर हा महाराष्ट्रीयन असलेला कृषी संस्कृतीशी निगडीत हा सण. बेंदूर या सणाच्या निमित्तानं बैलजोडीचं कौतुक, शेतकऱ्यांच्या कष्टांची परंपरा अर्थात परंपरा, कृतज्ञता आणि संस्कृतीचं सजीव रूप म्हणजे आपल्या सर्वांचा महाराष्ट्रीयन बेंदूर. आजचा दिवस शेतकऱ्यांचा महाराष्ट्रीयन बेंदूर. आजचा बेंदूर सण म्हणजे आपल्या बैलाचं, आपल्या निष्ठावान सोबत्याचं, आपल्या खऱ्या जीवनसाथीचं कौतुक करण्याचा हा अत्यंत मंगलमय दिवस. ही परंपरा म्हणजे केवळ सण नाही, तर ती आपल्या संस्कृतीची ओळख आहे, आपल्या मूल्यांची जपणूक आहे आणि आपल्या कष्टाचा सन्मान आहे. बैलजोडीला आंघोळ घालून सजून, हारतुरे घालून सन्मानानं मिरवण्याचा, शेतकऱ्याच्या श्रमसंस्कारांना वंदन करण्याचा, बैलांच्या ऋणात कृतज्ञतेची भर घालण्याचा हा दिवस म्हणजे बेंदूर. कारण बैल नाही तर नांगर नाही, नांगर नाही तर अन्न नाही आणि अन्न नाही तर आपलं जीवनच नाही. म्हणून बेंदूर सणाच्या निमित्तानं आपण सर्वांनी गोवंश वाचवण्याचा, शेतकऱ्यांविषयी कृतज्ञ राहण्याचा आणि आपली परंपरा, आपली संस्कृती आणि निसर्गाशी असलेलं नातं कायम ऋणानुबंध ठेवण्याचा या निमित्तानं आपण संकल्प करूया. आजच्या दिवशी आपण सर्वांनी एकच प्रार्थना करूया, शिवारात फुलोरा यावा, शेतीला भरभराट यावी, बैलजोडीला चांगलं आरोग्य लाभावं आणि आपल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धी नांदावी. बेंदूर सणाच्या आपल्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शेतकऱ्यांचं, मातीतल्या देवाचं, बैलजोडीचं आणि आपल्या माय मराठी संस्कृतीचं जिवंत रूप म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रीयन बेंदूर. कसा वाटला हा व्हिडिओ तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.